केडगाव दूध सागर सोसायटी येथे सामाजिक कार्यकर्ते जालिंदर कोतकर यांच्या पाठपुराव्यातून आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून गणपती मंदिर सभामंडप कामाचं भूमिपूजन उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते झालं. यावेळी मनोज कोतकर, राहुल कांबळे, गौरी नन्नावरे, गणेश नन्नावरे, सुनील उमाप, सुनील कोतकर, भूषण गुंड, बापू सातपुते, बहिरू कोतकर, चेअरमन अनिल ठुबे, भरत ठुबे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केडगावमधील नागरिकांना विश्वासात घेऊन विकास कामे मार्गी लावण्याची ग्वाही सचिन कोतकर यांनी यावेळी दिली.
आणि केडगावचे जे काही नगरसेवक असतील की प्रत्येक कार्यकर्ता कोतकर साहेबांचे काही मुशीत तयार झालेला आहे, ह्या प्रत्येकाला जसं मामाने सांगितलं की कसं खास खळगे सगळे ठोकून ठाकून त्या त्यातनं आलेले असतात. कुठं दगड घालायचा, कुठं कुठल्या पुढाऱ्याला धरायचं, कुठं वाकडं घुसलं तर काम सरळ होतं. ही सगळी सगळ्या प्रत्येकाला परिस्थिती माहिती आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या तुम्हाला एक विनंती करतो की आता जे काही निवडणुका चालू होणार आहेत ह्या निवडणुकीला आपल्या सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सुजयदादा असतील व अध्यक्ष साहेब, तुम्ही अजून भाजपाचा अजून उल्लेखच केला नाही की आता मोदी साहेबांचे हात बळकट करायला काम करावंच लागतील ना. आता आम-, आम्ही म्हणतो, तुम्ही म्हणतात आम्ही अजून भाजपवाले नाहीत, बरोबर आहे ना मनोज? अजून या जुन्या निष्ठावान भाजपवाल्यांना असं वाटतं की अजून कोतकर कुठं जाते यांचा भरोसा नाही. हा गोळीत आहे, तसं काही विषय नाही. आता ठरलंय, आता मनोज दादा असतील, बाकी सगळे तीन तिन्ही चारी नगरसेवक आता भाजपच्या तिकीटावर निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काही एवढी काही काळजी करू नका. जरी तुम्ही कसं तरी काही ठरवलं तर पुढची निवडणूक आम्ही कमळाच्या चिन्हावरच करू अशी सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो. म्हणजे मी ग्वाही देतो म्हणजे माझी ग्वाही काही अंतिम नाहीये, निर्णय सगळा वरती आहे, निर्णय घेणारे पुण्यात आहेत. मी आता बळच इथं जसं मामाने सांगितलं दादा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही बॅटिंग करा, मामा लवकर दादांना आणा आणि माझी लवकर सुट्टी करा.
तर मी आपल्या केडगाव ग्रामस्थांच्या वतीने व सर्व मान्यवरांच्या वतीने मान्य खासदार सुजयदादा विखे पाटील यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आपल्या केडगाव भागामध्ये असे बरेचसे प्रश्न आहेत, ते आपण खासदार साहेबांच्या माध्यमातून सर्वजण सोडण्याचा प्रयत्न करत आहोत. लाईटचा प्रश्न असेल, दोनशे केव्हीचे पाच ट्रान्सफॉर्मर केडगाव भागासाठी दादांनी दिलेले आहेत. त्याच्यापैकी तीन कामं आपले आता चालू झालेले आहेत आणि आपल्या मुलीनगर भागात एक ट्रान्सफॉर्मर आहे पंकज जेठ, आणि समोरच्या आदर्श नगर भागात पण एक दोनशे केव्हीचा एक ट्रान्सफॉर्मर आपण टाकलेला आहे. आता याचे दोन कामं फक्त उद्घाटन करून चालू करायचे राहिले आहेत. तीन ट्रान्सफॉर्मरचे कामं ऑलरेडी आता चालू झालेले आहेत.
त्याचबरोबर लाईटचा प्रश्न तर या ठिकाणी झालेलाच आहे. जे काय असेल ते पुढच्या राहिलेल्या याच्यात करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करूच. रस्त्याचं काम असेल, पंकज शेटने या भागामध्ये वीस लाख रुपयाचा निधी खासदार साहेबांकडून पाठपुरावा करून ते आणला, त्याचं कामही या ठिकाणी झालेलं आहे. उर्वरित राहिलेल्या भा कामं आपण त्याचा पाठपुरावा आत्ता सध्या चालू आहे, पण तो आता पुढच्या काळात मागं पुढे होत होत राहील. जे काही राहिलेले प्रश्न असतील इथून पुढच्याही काळात ते सोडवण्याचा प्रयत्न ही सर्व मंडळी करतच आहेत. त्याचबरोबर आम्ही त्याचा पाठपुरावा करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणारच आहे.
या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच माहिती की बरेचसे काम पेंडिंग आहेत, त्यातील बरेचसे कामं झालेत, पण या ठिकाणी या भागातील नागरिकांनी पाठपुरावा केलेला एक किस्सा आबा या ठिकाणी सांगावासा वाटतो. या आदर्शनगर दूधसागरला येण्यासाठी आरंगा रोड पासून तर गणपती मंदिराच्या मागच्या भागापर्यंत जो रस्ता होता त्या ठिकाणी तो काय रस्ता होत नव्हता. तर या भागातील सर्व आता ज्येष्ठ मंडळी आहेतच, यातली एक दोन देवा घरी गेली, काही दुसऱ्या ठिकाणी राहायला गेली, तर यांनी अनेक वेळा पाठपुरावा केला. आणि आता जे गेले त्यांच्या मागे बोलायला नाही पाहिजे, पण शरद भाऊंनीकडे ज्यावेळेस हे नागरिक गेले होते मुद्दा, तर त्यावेळेस यांना सांगितलं होतं, हे म्हटले की आम्ही जायचं कुठून, तर त्यांनी यांना सांगितलं होतं का तुम्ही हेलिकॉप्टरने जायचं, बरोबर ना. तर आवर्जून ती गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटली. तर तो रस्ता यांचा अत्यंत गरजेचा होता, मागच्या काळात तो पूर्ण झाला. आणि सचिन आबांच्या माध्यमातून खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, आमदार संग्राम भैया जगताप असतील, यांच्या माध्यमातून आबा पाठपुरावा करतायत. जास्तीत जास्त निधी आपल्या भागाला आणून या भागातील सगळे काम सचिन आबांच्या माध्यमातून इथून पुढच्या काळात पूर्ण होतील.
तर आमचे आदर्श मार्गदर्शक भानुदासजी कोतकर साहेब, कारण आज आपण पाहतो आम्ही त्यांच्या हाताखाली जवळपास पंधरा वर्षापासून आम्ही काम करतोय आणि निधी कसा आणायचा आणि काय करायचं, आम्ही तर लय बच्चे आहेत त्यांच्यासमोर, म्हणजे निधी आणायचं एवढं सोपं नाही. आज महापौर झाले, कुणी काय झालं, कोणी आमदार झाले, पण निधी आणता आला पाहिजे. भानुदास कोतकर काय आमदार नव्हते, खासदार नव्हते, पण निधी आपल्या केडगावला केडगावला पाणी पुरवठा योजना कशी आणली असेल. आणि आज आपण पाहतोय या भागामध्ये आपल्या एवढ्या मोठ्या बिल्डिंग होऊ राहिल्यात आणि आज केडगावमध्ये आज कमीत कमी एक दीड कोटीच्या पुढे आपली लोकसंख्या गेलेली. आज एवढ्यांना पाणी पुरव पुरवायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आमच्या महिला भगिनी असत्या, त्यांनी दिवस काढले असते, जे जुने राहायला आलेले आहेत त्यांना आठ आठ दिवस पाणी नव्हतं. काय अवस्था होती तुमची, तुम्हाला पाणी सुद्धा एक हांडा भरून आणायचं म्हटलं तरी तुम्हाला कुठून तरी उप-, उपलब्ध करायला लावायचं आणि मग नंतर तुम्ही हे करायचं. तर मी तुम्हाला सांगतो, या मागं संदीप दादा कोतकर आणि भानुदास कोतकर यांचं एवढं मोठं श्रेय आहे की अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची पाणी योजना, ती अठ्ठेचाळीस कोटी रुपये दुसऱ्या एका आमदारांनी आणि मंत्र्यांनी ते तिकडे चालवले होते. पण जे चिवटपणा असतो, आपण म्हणतो ना, ज्याच्या अंगात गुण आणि ज्याच्या अंगात आहे ना म्हणजे रक्तच लागतं त्याला की बाबा आपल्याला हे काम करायचं म्हणजे करायचं. आणि ते काम करायसाठी काय परिश्रम घ्यावे लागतात, किती वेळेस मुंबईला दौरे म-, करावं लागतात, हे आहे ना सोपं नाही.
आणि आपल्या केडगावचे भाग्यविधाते माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या सर्व कामांचा पाठपुरावा करण्याचं कार्य सचिन आबा कोतकर असतील आणि सर्व आबांचे आणि साहेबांचे कार्यकर्ते या कामाचा पाठपुरावा करून ही संधी आपल्यापर्यंत आणण्याचं कार्य या ठिकाणी आपले नगरसेवक साहेब आणि आबा आणि दादा या ठिकाणी करत आहेत. नुसतं नारळ फोडून जाणं, त्याच्यानंतर एक वर्ष दोन वर्ष कामाला लागणं हे आपण पाहिले, परंतु आपण जेवढे या ठिकाणी सभा मंडपाचे सुशोभीकरणाचे नारळ फोडलेले आहेत ते काम मला वाटतं तीन तीन सभा मंडपाचे काम चालू आहेत आता.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाबासाहेब वायकर यांनी केलं. आभार प्रवीण सुंबे यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.